बापाला हाऊस लेक मोठ्याला द्यायची द्यायची, धन इष्टीट पाह्याची पाह्याची. बाई लाडकी ग लेकर नाही शेताला जायाची जायाची. बाई बापाला हाऊस धन इष्टीट असावी असावी. जावाई ड्युटीवर न लेक पलंगी बसावी बसावी. आई बापाला हाऊस गाडी बंगल्याची लई मंगलई. आई बापाला हाऊस गाडी बंगल्याची लई मंगलई. घरातलं घर कामन सैप काला लावा बाई मग बाई.
भारी काम आहे बाई सगळं.
घरातलं घर काम सैपकाला लावा बाई मग बाई. लाडक्या लेकीला सो कामाची ग नाही बाई नाही. लाडक्या लेकीला न सो कामाची ग नाही बाई नाही. लेक करतो दान दान करतो जवायाला बायाला. आणि अन्नदानासाठी पैसे मागी वयाला बयाला. लेकी ग बाळीचा पैसा घेऊ नाही ना कवा बाई कवा. लेक लेकी साऱ्या घरी लग्न आनंदाना लावा बाई लावा. नको लेकीचा पैसा रे पैशाला काय मान बाई मान. आनंदाना घालाव सोयऱ्याना राम राम बाई राम. आनंदाना घालाव सोयऱ्याना राम राम बाई राम.
हे होतं तशीच इष्ट तुम्ही म्हणलं तशीच माझी स्टोरी झाली तशीच लगी. हो, काही याच्यामध्ये काहीच फरक नाही लगी. माझ्या घरी तर माझा मी गेले तर माझी आई म्हणे, बाई असं कसं नवरा आहे म्हणे तुझा, कशी राहशील म्हणे तू इथं. म्हणलं का गं आई, मग जसं होईन तसं होईन म्हणलं, माझं कनी माझ जाईन म्हणलं, पण हाड तर राहीन म्हणलं. हां, तू मला काहीच म्हणू नको म्हणलं. नाही म्हणे बाई, तुझा नवरा लई भोळा आहे म्हणे, चाल म्हणे तू, आपण चालेल सकाळी चालल्या जाऊ म्हणे आ- आपल्या गावाला. म्हणून नाही म्हणलं आई, तू देवाला फुलं वाहशील म्हणलं देवळात जाऊन तर तू वापस आणशील का? तसं हे ते फूल तू देवाला वाहिलं म्हणलं, तू माझा विचार काही करू नको म्हणलं. आणि एवढं काही चांगलं झालं आता की माझे पोरं इंजिनियर, वायरमन, ठेकेदार, बंगले, गाड्या, एवढं भारी झालं. फक्त मन चांगलं ठेवलं बा, दुसरं काही नाही. असं ते पहिलं कधी काढत असं रडू येऊन जातं जीवाला. हा गण संकट आले याच्यामध्ये, बाबा बाबा फुल संकट येईल लगी. भाजीपाला धंदा केला, त्यांना मी इकून इकून आणून खाऊ घातलं. एक दिवस समजा काही नव्हतं घरामध्ये. तर एक महाराज आले, ते महाराज म्हणे, आई आम्हाला तुम्ही स्वयंपाक करून खाऊ घाला. तर मा मी चालले होते द बाजारला. तर मग ते म्हणलं म्हणलं महाराज बरं म्हणलं तुम्हाला मी जेवू घालते म्हणलं, पण तुम्ही किती जण आहे म्हणे, आम्ही बारा जण आहे. तर मी शेजारीच्या घरून पीठ आणलं, एका शेजारणीच्या घरून बाजरीचं पीठ आणलं, एका शेजारीच्या घरून गव्हाचं पीठ आणलं. माझ्या जावाला मी त्या भाकरी करायला लावल्या, एक शेजारची पोरगी बोलवली, त्याच्या पोळ्या करायला लावल्या आणि ते महाराज लोक सगळे जेवू घातले. घरात काही नसताना ते म्हणजे मला आम्हाला कळालं म्हणे, पण तुम्ही बाजारला चालल्या, घरात काही नसताना तुम्ही सगळं आणलं म्हणे इकून इकून आणि आम्हाला स्वयंपाक केला म्हणे. पण ह्या घटकेला आज आमची पंगत बसली म्हणे, तर तुमचे मालक जर आमच्या संग जेवायला कधी असते म्हणे तर खूप तुम्ही भाग्यवान राहिले असते म्हणे.
आणि आता तुमचं खूप चांगलं झालं. फक्त एक थोडक्यात आपण अ, तो जो प्रसंग होता, तुम्ही मागाशी जेवताना सांगत होता की अ, ते काड्याचं वगैरे सांगत होता, दळण वगैरे जे दळलं होतं आणि तुम्ही ते खालचं पीठ आणून त्या दिवशी रात्रीला सगळ्यांना जेवू घातलं. ही गरिबी परिस्थिती होती. आता जरी सगळं बदललं, आपण म्हणतो ना की येतो दिवाळीचा सण, कुठं चाललं तळण, गरिबाच्या झोपडीत नव्हतं सांजेचं दळण, अशी परिस्थिती होती.